मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, भरपूरसे आपले सुरक्षा रक्षक आपल्या युनिफॉर्मबाबत काय झालं साहेब, आज गुरुवारचा दिवस आणि आज गुरुवारी आपल्याला माहिती होणार होते आणि काय झालं काय झालं, प्रत्येकाचे मेसेजेस आणि कॉल सर्वत्र यावं लागले सगळ्यांनाच, म्हणजे मलाच नाही तर इतर संघटना प्रतिनिधींना. मला संजय दादासुद्धा म्हणाले, आपले अल्हार साहेबसुद्धा म्हणाले की किती लोकांचे कॉल यायला लागलेत आणि काय खरं वास्तविक याच्यामध्ये काय आहे. तत्पूर्वी आपण आवाज चेक करूया. आवाज येतोय व्यवस्थित?
मेसेजच आला नाही.
अजून नोटिफिकेशनच गेलं नाही यूट्यूबमधून. यूट्यूबमधून नोटिफिकेशन गेल्यानंतर <clears throat> पटपट जॉईंट होतील सगळी लोकं. आवाज आपण चेक करूया, आवाज आहे का व्यवस्थित? असायलाच हवा असा अंदाज आहे. आवाज व्यवस्थित येत असेल सर्वांना, कारण नेहमीप्रमाणे आपला जो सेटअप आहे तो सेटअप त्या पद्धतीचा आहे, त्यामुळे आवाज हा येत असेल असा अंदाज आपण बांधलेलाच आहे आणि म्हणूनच ह्या सगळ्या काही गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करतोय. अनिल नमस्कार, आवाज येतोय का अनिल? अमित, अविनाश, अक्षय येतोय, ओके.
येतोय.
श्रवण ओके, पवन, महादेव, महेश, किरण यादव, ज्ञानेश्वर, पाट, गणेश, विजय, अरे वा सगळे जोडतायत पटपट.
येतोय.
प्रदीप आणि जय, ओके, किशोर, बाजीराव, अजय, विकास, उमाकांत, अमोल, ओके, नितीन, सुनील. चला जोडतायत आपले सर्व सुरक्षा रक्षक. गोकुल, नितीन, सुरेश, प्रवीण गायकवाड, निलेश, प्रमोद नमस्कार सर्वांना नमस्कार. अजित नमस्कार, आकाश नमस्कार, विशाल, अफरीन, प्रमोद नमस्कार, सुंदर नमस्कार, दर्शन, विनोद, ज्ञानेश्वर, NS काय NG काय होतं ते ॲड, असं नाव नाही आता कोणाचं मेल IDवरती नसेल तर त्याचं नाव येत नाही आहे. ओके, प्रसाद नमस्कार, जोडतायत सगळे. राजेश दळवी, विजय, राहुल, विश्वनाथ, शुभम, सयाजी, नामदेव, ओके, राजेश, अंकुश, गणेश, सागर, सुनील. <clears throat> आपले किती सुरक्षा रक्षक, मी नोटिफिकेशनही कोणाला दिलं नाही आणि कोणाला माहितीसुद्धा नाही आहे की मी लाईव्ह करतोय, आणि तरीसुद्धा आपले कित्येक सुरक्षा रक्षक जोडतायत. पहा मित्रांनो, किती सुरक्षा रक्षक आता जोडले गेलेत. अनिल ओके, शुभम हाय नमस्कार, के के, प्रशिष, भरत, संतोष, रोहित, विशाल, मयूर, मंगेश नमस्कार सर्वांना. संदीप नमस्कार. सर्वांची नावं आता सर्वजण जोडतायत. <clears throat> नयन ओके, संदीप, वैभव, ओके, चला मित्रांनो, एक झाला आपला हे जर म्हटलं तर 3 मिनटं हे जॉईंट होण्यामध्येच जातात सर्व काही. पहिले जे आहे ते आपण पटपट सगळ्या गोष्टी करायचं म्हणतोय आणि वेळ हा जास्त जातो आणि नंतर तुमचे प्रश्न येतात आणि ते उत्तर राहून जातं. मित्रांनो, सगळ्यात पहिली सूचना आहे, सुरक्षा रक्षक मंडळाकडून एक सूचना आहे. ती काय सूचना आहे तर आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जो ॲप्स आहे, जो आपला विकसित केलेला ॲप्स आहे, त्या ॲप्समध्ये आपला आधार कार्ड अपडेट करायचं आहे. ते आधार कार्ड अपडेट कसं करायचं हे आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलमध्ये आहे. आपले आधार कार्ड आपल्या ॲप्समध्ये कसे अपडेट करायचे, सुरक्षा रक्षक मंडळाच्या विकसित केलेल्या ॲप्समध्ये आपले आधार कार्ड अपडेट कसे करायचे, आधार कार्ड अपडेट करणं जरुरी का आहे, डिजिटलायझेशन आता युग आहे, त्याच्यामध्ये व्हेरीफाय करण्याकरता आपण जे आधार नंबर जे दिले होते, आठवतं का तुम्हाला? आधार नंबर दिले होते आपण सर्वांचे आपण आधार नंबरच देतो, परंतु यावेळेस आपल्याला आधार नंबर सोबत आधार कार्डचा, बरं का मित्रांनो, आधार कार्डचा फोटो, तुमचा फोटो नाही आहे, पॅन कार्डचा फोटो नाही आहे, आधार कार्डचा फोटो असणं जरुरीचं आहे. ते PNG आणि JPG फाईलमध्ये असणं जरुरीचं आहे. या गोष्टी थोड्याशा आपण जाणीवपूर्वक थोड्या कराव्यात. आणि जर कुणाचं काही सुरक्षा रक्षक आता मुंबईमध्ये भरतायत, पुण्यामधून काही सुरक्षा रक्षकांचे मेसेजेस येतात, इतर जिल्ह्यामधल्या सुद्धा सुरक्षा रक्षकांना जर ॲप्स विकसित असेल त्यांच्याकडे तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना अपडेट आले असेल. अपडेट कसं येतं, आपल्याला पहिल्यांदा आपला जो ॲप्स आहे तो अपडेट करावा लागेल. प्ले स्टोअरमध्ये जाऊन तो ॲप्स आपला अपडेट करा. अपडेट केल्यानंतर मग तुम्ही लॉग इन करा आणि नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तो मेसेज येईल की आधार कार्ड तुम्हाला ह्याच्यावरती लिंक करायचं आहे आणि त्या जे लिंक असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आणि तुमचा आधार नंबर आणि आधार कार्डचा फोटो हा त्याच्यामध्ये सेव्ह करायचा आहे. जर कदाचित सेव्ह होत नसेल तर तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये IT department आहे आपलं, त्याच्यामध्ये जाऊन भेटावं लागेल. साहेब आज ओके चालू, दत्तात्रय पाटील ओके. तर तिथे जाऊन आपल्याला ज्या आपलं IT department आहे त्या IT डिपार्टमेंटमध्ये जायचं आहे आणि तिथे तुमचा मोबाईलचा काय इश्यू असेल किंवा ते आधार कार्डचं काय असेल तर प्रॉब्लेम तिथे घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, आणखीन एक गोष्ट, आपले गौरव साहेबांशी याच्याबद्दल चर्चा झाली असता त्यांनीसुद्धा सांगितले की यामध्ये काही सुरक्षा रक्षकांनी चुकीचं झालं असेल किंवा आधार कार्डाऐवजी दुसरं कुणाचं आधार कार्ड या पॅन कार्ड किंवा आणि काही अपलोड झालं असेल, त्याच्यामध्ये अपलोड एक्सेप्टेड होतं ते सर्व काही, कारण JPG किंवा PNG file असेल तर ते एक्सेप्ट होतं, तर त्याच्यामध्ये जर चुकीच किंवा तफावत असेल तर अशा सुरक्षा रक्षकांसाठी 2 दिवसामध्ये ते अपडेट येते. मित्रांनो, ह्या सगळ्या काही गोष्टी, या आपण जे आता मी सांगितलेल्या गोष्टी याच्यावरती आणखीन सुरक्षा रक्षकांच्या जशा कमेंट्स किंवा काही मेसेजेस येतील त्या अनुषंगाने आपण त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवूया. आता जाऊया आपल्या खऱ्या विषयाकडे. खरा विषय आहे आज मंत्रालयामधून काय अपडेट आहे साहेब, सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाबद्दल काय अपडेट आहे का? हां, अजून आपल्याला 2 दिवस सोमवारपर्यंत वाट पाहायची आहे मित्रांनो, कारण कालच आपल्या मॅडमनी म्हणजे काल म्हणजे काल सगळं काय बोलणं झालं होतं, परंतु थोडंसं आपण थांबलो होतं त्याच्यामध्ये. मग अश्विनीताईंनी आपल्या प्रधान सचिव मॅडमशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की तुम्ही आज म्हणजे गुरुवारचा दिवस होता, ते गुरुवारचा दिवस तुम्ही काही येऊ नका, अजूनपर्यंत त्या डिपार्टमेंटकडून गृह डिपार्टमेंटकडून ती फाईल आलेली नाही आहे आणि ती फाईल येणार आहे आपल्याला शुक्रवारपर्यंत किंवा सोमवारी. म्हणून त्यांनी सांगितले की तुम्ही सोमवारी सकाळी या, तुम्हाला सोमवारी सर्व काय आपण जे काही तुम्हाला सांगायचं आहे किंवा जे फाईल असेल ते तुमच्या समोरच असेल, त्यामुळे तुम्ही सोमवारी या. आता ह्याच्यामध्ये आज आणखीन बऱ्याचशाच आपल्या सुरक्षा रक्षकांनी म्हणजे काल पण काही सुरक्षा रक्षक आपल्या आमदार साहेबांच्याकडे गेले होते, बालाजी किनीकर साहेबांच्याकडे मुरबाडमधले आपले शेलवले साहेब गेले होते आणि त्यांनी तिथून फोन करायला सांगितला, मॅडमशी ते प्रत्यक्षात बोलले आणि प्रधान सचिव मॅडम त्यांनी ते सांगितलं की तुमचे जे संघटना प्रतिनिधी होते त्यांचेसुद्धा फोन आले होते आणि त्यांनासुद्धा हे सांगितले की आम्ही सोमवारी या, सोमवारी त्याचा सर्व काही उलगडा होऊन जाईल, जी फाईल आहे ती सोमवारपर्यंत आपल्याकडे येईल आणि सोमवारी त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. मग ह्याच्यामध्ये बालाजी किनीकर साहेबांनी त्यांच्यामध्ये आणखी एक प्रश्न केला आहे की मॅडम आता हे जे टेंडर निघालं आहे ह्याच्यामध्ये सर्व काही आहे, कपडा आहे, सर्व काही आहे, तर त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनासुद्धा सांगितले की हां कपड्याचं आहे, सर्व जे साहित्य आपल्याला सुरक्षा रक्षकाला द्यावयाचं आहे ते सर्व काय त्याच्यामध्ये आहे, परंतु जो कोणी टेंडर पास करेल किंवा जी कोणी कंपनी असेल त्याला आम्ही सुरक्षा रक्षकांचा गणवेश हा कामगार मंत्री महोदयांच्या सहीनुसार ज्यावेळेस फायनल होईल त्यावेळेस तो गणवेशाचा कलर जो असेल त्या कलरचा कपडा आम्हाला देण्यात यावा असेच आम्ही त्यांना सांगणार आहोत. म्हणून त्याच्यामध्ये आम्ही कपडा वगैरे सर्व आता त्यांना आचारसंहितेच्या आधी आम्हाला ते करावं लागतं म्हणून आम्ही ते सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत. आणि हे पण 2 दिवसामध्ये कपड्याचं सर्व काही फायनल होईल, येईल सर्व काही सोमवारपर्यंत सगळं क्लिअर होईल असंही त्यांना सांगण्यात आलं. तुम्ही सोमवारी या, सोमवारी तुम्हाला त्याच्याबद्दल संपूर्णतः माहिती मिळेल. मग ह्या सगळ्या काही गोष्टी अशा घडत आहेत. मग आजसुद्धा काय आपले सुरक्षा रक्षक आणि संजय दादासुद्धा आज मंत्रालयाच्या मध्ये गेले होते, त्यांनासुद्धा त्या काही अधिकाऱ्यांशी भेटले आणि तिथेसुद्धा हेच चर्चा त्यांच्या निदर्शनास आली, ऐकायला मिळाली त्यांना आणि थोडीशी बातचीतसुद्धा झाली, त्यांना समजलंसुद्धा कोणता कपडा येणार आहे, कोणत्या कलरचा येणार आहे. परंतु प्रोटोकॉल असल्याकारणाने शासनाच्या कोणत्याही गोष्टी आपण उघडकीस करू शकत नाही, त्यामुळे तेही करणार नाही आहेत. मित्रांनो, त्यांनीसुद्धा सांगितले की हां ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत. मॅडमनी स्वतः म्हणजे ज्या प्रधान सचिव मॅडम आहेत त्यांनी स्वतः ती फाईल बनवलेली आहे, स्वतः त्याच्यावरती रिमार्क घेतलेला आहे आणि स्वतः ते गृह डिपार्टमेंटमध्ये गेलेले आहेत. आज ते आपल्या गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनासुद्धा भेटायला गेल्या होत्या. त्यांच्याकडे सुद्धा त्यांच्या काय फाईल्स वगैरे इतर काय गोष्टी त्यांच्या ज्या काही कामाबद्दलच्या होत्या त्यांच्या संदर्भामध्ये ते भेटण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी ते सुद्धा भेटले आणि त्याच्यामध्ये त्यांची काही चर्चा झाली असेल किंवा नाही माहिती नाही आहे, परंतु त्यांची भेट झाली. फाईल वगैरे त्या स्वतः पुटअप करत आहेत. कोणत्या अधिकाऱ्यांना किंवा कोणत्या पिऊंनासुद्धा त्याचा आदेश किंवा ते सांगत नाहीत की तुम्ही पहिलं कसं होतं की फाईल घेऊन जा आणि हे पुटअप करा त्यामध्ये किंवा तिथून घेऊन या, असं नाही. ते स्वतः फाईल घेऊन जात आहेत आणि स्वतः त्या सर्व काही करतायत. त्यांनीसुद्धा म्हणजे प्रधान सचिव मॅडमनी गृह डिपार्टमेंटचे सचिव असतील त्यांच्याशीसुद्धा चर्चा केलेली आहे प्रत्यक्षामध्ये आणि त्यांनी मिळून सर्व काही ह्या गोष्टी केलेल्या आहेत. सर, सुरक्षा रक्षक निकाल कधी लागेल? प्रशिष पवार, मी ते सांगण्याचा तुम्हाला हे करतोय की मित्रांनो सोमवारी. आता तुम्ही म्हणत असाल की सर आमच्या प्रतीक्षेचा बांध फुटायला निघाला, आता किती दिवस थांबायचं असं, बरोबर आहे ना मित्रांनो? सोमवारी तो एक वेळ फुटणारच आहे. बऱ्याचशा सुरक्षा रक्षक महाराष्ट्रामधले संपूर्ण सुरक्षा रक्षक आता किती दिवस थांबायचं, किती दिवस थांबायचं आणि मग आता काय करायचं आहे, नंतर ह्याच्या पुढे काय केलं पाहिजे? सुरक्षा रक्षक आता थांबणार आहेत का मित्रांनो? आम्ही सांगितलं तरी सुद्धा थांबणार नाही आहेत सुरक्षा रक्षक, आम्हालाही माहिती आहे. म्हणूनच आपले सुरक्षा रक्षक आहेत. संविधानानं बघा आपल्याला दिलेल्या सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, संविधानाने दिलेल्या सगळ्या काही गोष्टी आहेत. आपण आंदोलन करू शकता, उपोषणं करू शकता, तुम्ही सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. काही सुरक्षा रक्षक आता आमचे शेलावले साहेब बघा, ते वकिलीचं शिक्षण करतायत, म्हणजे लॉची शिक्षण आता ते घेत आहेत ते, म्हणजे आपला एक सामान्यतः सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारा सुरक्षा रक्षक त्याला शिकण्याची जिज्ञासा असल्याने त्याने शिक्षण आपलं पूर्ण करत करत, ड्युटी करत करत, शिक्षण आपलं पूर्ण करत करत आता ते शिक्षण घेत आहेत. म्हणजे विचार करा मित्रांनो, त्यांनासुद्धा कायद्यामध्ये सगळ्या काही गोष्टी आणि ते काम करताना सुद्धा फार उत्तमरित्या सगळ्या काही गोष्टी त्यांनी फाईल पुटअप वगैरे करणं, सगळे काही रेकॉर्ड्स बनवणं, सगळ्यांचे जे आपण पत्रव्यवहार करतो त्याचे OC वगैरे ठेवणं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतात मित्रांनो. सांगण्याचा भावार्थ आहे की ते सुद्धा त्यांनासुद्धा न्यायालयीन प्रक्रिया किंवा ह्या सगळ्या काही गोष्टी माहीत असतील, म्हणजे असे सुद्धा सुरक्षा रक्षक न्यायालयामध्ये जातील मित्रांनो. आणि म्हणूनच या सरकारच्या दरबारी सर्वजण आता सोमवारी सर्व संघटना प्रतिनिधी असतील किंवा इतर सर्व काही जे आमचे येणार आहेत, अश्विनीताई असतील, प्रथमेश दादा असेल, संजय दादा असेल, लक्ष्मणराव भोसले साहेबसुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत. त्यांनासुद्धा सगळ्यांनी आग्रह केला आहे की साहेब तुम्ही या त्या ठिकाणी <laughs> आणि आलं पाहिजे, असं सुद्धा सगळ्यांनी आग्रह केला आहे. त्यामुळे मीही साहेबांना आधीच ॲडव्हान्समध्ये सांगून ठेवले की साहेब तुम्हाला सोमवारी यायचं आहे. आणि त्याच्यावरती आणखीन काही आपल्या इतर सगळेजण फोन करून त्यांना सांगतील की हां त्या ठिकाणी आलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी आता ऐकण्याचं कोणाची मनस्थिती नाही आहे. सोमवारचा दिवस हा फायनलच दिवस आहे.
आपली फायनलच त्या दिवशी होणार आहे. सुरक्षा रक्षकांचा खरोखर बांध आता जे संयम आहे तो संपत चाललेला आहे, सर्वांचा संपत चालला आहे. सुरक्षा रक्षकांचे प्रतिनिधी असतील आणि प्रत्येकजण मित्रांनो, प्रत्येक संघटना प्रतिनिधी असू देत, मुंबईमधले असू देत किंवा इतर जिल्ह्यामधले संघटना प्रतिनिधी असू देत, सर्वजणच मित्रांनो, सर्वजण म्हणजे सर्व सुरक्षा रक्षकांना समजवण्याचा प्रयत्न करतायत की हा अरे बाबा आता हे सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत. शासकीय प्रशासकीय कारभार असतो, त्या म्हणजे त्या ह्याच्यानुसारच सर्व काही गोष्टी होत असतात. आणि आश्वासन द्या तुम्ही फक्त केदार पाटील. मी कसलं आश्वासन देणार मित्रा, मला काय आश्वासन वगैरे काय देता येत नाही मित्रांनो. माझ्याकडे जे रिअल फॅक्ट असते ते रिअल फॅक्ट तुमच्यापर्यंत ठेवण्याचा मी अतोनात प्रयत्न करत असतो. vitekar साहेब, तुमचा प्रथम चॅनेलला नमस्कार करतो. आज मी बोलतो, फक्त 1 मिनटं घ्या, 2 विषय आहेत अजून 2 दिवस, 2 दिवस तर फक्त 10/10/2024 आचारसंहिता लागू, मग काय होणार उमेश? <laughs> 10 तारखेला ना मित्रांनो, सोमवारी तर सांगितलं ना, आता कुणाचा बांध राहिलेलाच नाही आहे. आता जे सुरक्षा रक्षक असू देत, सुरक्षा संघटना प्रतिनिधी असू देत, सोमवारी आपला त्या ठिकाणी काय फैसला होतोय त्याच्यानुसार सगळेजण ठरवून मग नंतर काय करायचं याविषयी तो सोमवारीच रिझल्ट त्या ठिकाणी लागेल. सगळे संघटना प्रतिनिधी असतील ते सुद्धा विषय त्या ठिकाणी चर्चा करतील की आता आपल्याला काय करायचं आणि काय नाही. किंबहुना आत्ता सगळ्यांच्या चर्चा चालूसुद्धा असतील की सगळे सुरक्षा रक्षक येतात आणि किती दिवस आपण सगळ्यांना सांगायचं की 2 दिवस 2 दिवस आणि मग सोमवारचा दिवस येतोय आणि मग सोमवारी झालं नाही तर मग काय, तर मग काय करायचं काय नाही करायचं, ही चर्चा आत्तापासून आजपासून चालू झालेली आहे. सर्वांची संपर्क, एकमेकाशी संपर्क सगळेजण करतायत बरं का मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मग त्या सोमवारच्या दिवशी जे काय होईल ते सोमवारच्या दिवशी होईल, त्यावेळेसच आपल्याला समजेल की त्या ठिकाणी काय होतंय ते. नवीन मुद्देबाबत काय झाले साहेब? नवीन मसुदा, अच्छा नवीन मसुदा ते सुद्धा शासनानं अजून नवीन मसुदा आहे तो घेतलेला नाही मित्रांनो, लवकरच ते सुद्धा घेतील असा अंदाज आहे. 1-2 दिवसामध्ये येईल त्याचं सर्व काय चालू आहे सध्या, बैठका वगैरे चालू आहे त्याच्यावरती. हां, प्रोग्राम ठेवायचा, उपस्थित राहतील. सत्यम हो हो नक्की नक्की. जय, या लोकांना आपली नक्की वर्दी चेंज करायची का मित्रांनो? कुणाला वर्दी चेंज करायची किंवा कुणाला नाही आहे, आम्ही प्रत्यक्षात त्या ठिकाणी जातो, भेटतो, त्यावेळेस हीच चर्चा असते. प्रत्यक्षात तिथे जाऊन भेटल्यानंतर समोरासमोर फेस टू फेस समजतं आपल्याला की काय चाललंय किंवा नक्की काय नाही चाललं. आणि इतक्या वर्ष झालं आपण संघटनेमध्ये काम करत आहोत, इतर सगळ्या लोकांना भेटत आहोत, त्यामध्ये आपल्याला माहिती पडतं की काय समोरचा माणूस बोलतोय किंवा काय नाही आहे किंवा कितपत त्याचं खरं आहे किंवा खरं नाही आहे. आणि मग ते थोडासा वेळ घ्यावा लागतो. तसा वेळ हा सोमवारचाच आहे. सोमवारनंतर कोणी थांबणार नाही. अहो, सुरक्षा रक्षक थांबणार नाही तर संघटना प्रतिनिधी कशाला थांबतील? सुरक्षा रक्षक ज्या दिशेने जातील, ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी संघटना प्रतिनिधी आणि संघटना प्रतिनिधी ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक, हे सगळं गणित जे आहे हे येणार ना मित्रांनो. म्हणूनच आपण थोडासा नेताजी काय म्हणता, खूप चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, अशीच माहिती देत राहा. मित्रांनो, जी माहिती माझ्यापर्यंत येत राहते ती माहिती देतोय, कारण इतकं लोक फोन वगैरे करत असतात, ती माहिती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत लोकांचा फोन आणि मेसेज येत राहतो की काय झालं साहेब, काय झालं सांगा. आणि हे सांगायचं असतं. ड्युटीवरती असल्यानंतर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आम्ही काही फोन वगैरे घेऊ शकत नाही किंवा मेसेजेस वगैरे काय पाहू शकत नाही. आपल्या जर तुमच्यासारखेच मी सुद्धा एक सुरक्षा रक्षक म्हणून काम करतोय आणि मग त्या ठिकाणावरून फोन कोणाचा घेतला नाही आणि परत मग ट्रेनमध्ये आल्यानंतर परत ट्रेनमध्ये आपण फोन घेऊ शकतो का? घेतला तर आवाज येत नाही. कित्येक लोकांचं असं वाटतं की ते डबल फोन करतात फोन कट केल्यानंतर, पण परत फोन केला की त्यांना माहिती पडतं की आवाज येत नाही, कुठेतरी प्रवासात आहे, म्हणून मी फोन कट करत असतो. मेसेजेस करत राहा, मेसेजेसला उत्तर हे देता येते. आज नाही तर उद्या कसं माझा मेसेज जसा पाहता येईल तसं उत्तर देता येईल. प्रमोद <laughs> हा नक्की नक्कीच. सुरक्षा रक्षक प्रमोशन कसं होतं सर? प्रमोशनचं मित्रांनो त्याच्यावरती आपण एक वेगळा मी हा विषय नक्की घेणार आहे बरं का. सुरक्षा रक्षकांचं प्रमोशन हा कोणी विषय घेतला नाही. प्रशिष, तुम्ही हा विषय घेतला, फार छान विषय घेतला आहे. मी सुद्धा एका अधिकाऱ्यांशी बोलून ह्याविषयी थोडीशी चर्चा करणार आहे. आणि मी आपले म्हणजे कामगार प्रतिनिधी लक्ष्मण भोसले साहेब यांना सुद्धा विचारले की साहेब प्रमोशनचं कसं असतं, प्रमोशनचं इतक्या वर्ष झालं, कारण प्रमोशन प्रत्येक कंपनीमध्येच प्रमोशन होत असतं, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये त्याचे काय नियमावली आहेत का नाही किंवा काही नाही, ह्याच्यावरती नक्की व्हिडिओ येणार आणि ते तो तुम्ही पहा, याच्याविषयी सगळ्या काही गोष्टी असतील. पगारवाढ कधी होणार सर? ड्रेस कोड तर अजून चेंज होत नाही, निदान पगारवाढ तरी करा. पगारवाढ मित्रांनो, आता पगाराचा जो मसुदा आहे तो मसुदा आल्यानंतर त्याच्यामध्ये माहिती पडेल आपल्याला काय आहे किंवा काय नाही. सोमवारी दुपारी तारीख होऊन नक्की साहेब, ओके, सोमवारी आपल्याला माहिती मिळेल. सर गणवेश सर नाही दिला नाही तर फडणवीस साहेब परत मंत्री पदावर गेले नाही पाहिजे. ओमकार, ओके. सर प्रमोशन कसे होते तर सर तेच प्रमोशनचा वेगळा विषय आहे, तो घेऊया आपण मित्रांनो बरं का. आता आपल्या युनिफॉर्मबाबत आपल्या सर्व काही गोष्टी चालू आहेत आणि त्या युनिफॉर्मच्या बाबतीत आपण आता मी थोडा कमेंट्स वाचतोय आणि आपण मित्रांनो सोमवारी बोलवलं का सर नक्की?
अनिल मित्रांनो, तिथे मंत्रालयाच्या आवारामध्ये जास्त गर्दी तिथे चालत नाही आहे. ऑलरेडी तिथे इतकी कडक सुरक्षा यंत्रणा आहे आणि त्या यंत्रणेमध्ये ताण येतो आणि मग तिथे कोणीही कुणाचं ऐकत नाही आहे. गोंधळ वगैरे असल्या सर्व काही गोष्टी होऊ नयेत याचा म्हणूनच जे काही मोर्चे वगैरे असतात ते आपले आझाद मैदान या ठिकाणीच थांबवले जातात आणि तिथंपर्यंतच असतं. पुढच्या सर्व काही गोष्टी तिथंपर्यंत येत नाहीत आणि येऊनही देत नाहीत. त्यामुळे तो एक भाग आहे. साहेब सुट्टी CLPL आणि लागू करा. मित्रांनो, सत्यम ह्याच्यावर्षी याविषयी आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ पहा की आपल्याला ते का लागू होत नाहीत किंवा आपल्याला सुट्टीचा पगार हा कसा मिळतो, कशा पद्धतीने मिळतो आणि त्याच्यामध्येच आपल्याला तोच जो काही CLPLचं असतं तेच आपल्याला याद्वारे किंवा त्याद्वारे ते मिळतं. तसाच तो एक प्रकार आहे. गणवेश बदली झाला पाहिजे. प्रवीण ओके. उद्धव ओके. सोमवारी होईल, नाही झालं तर मग दुसरा पर्याय शोधायला. पर्याय मित्रांनो आत्तापासूनच चालू आहे. कित्येक सुरक्षा रक्षकांचे फोन यायला लागले की साहेब आम्ही काय आता ऐकणार नाही, सोमवारचा दिवस तुम्ही आम्ही थांबवताय, सोमवारचा दिवसपर्यंत आम्ही थांबू, तिथून पुढे मग काय होईल, सुरक्षा रक्षक काय करतील याचं आता बांध फुटला मित्रांनो सुरक्षा रक्षकांचा. आता थांबून थांबून आम्ही थांबवूस आता असमर्थ झालो सगळ्या काही गोष्टी. आणि मग ते पाहून घेईल सरकार, पाहिल, ते अधिकारी पाहतील तिकडे काय करायचं काय नाही ते, आपण कशाला चिंता करायची. पण सुरक्षा रक्षक थांबणार नाही तेवढे मात्र नक्की आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण भेटूया आता आपण. साहेब आपली दिशाभूल करत आहात, तुम्हाला असे वाटत नाही का? कोण आपली दिशाभूल करत आहे मित्रा, जरा समजेल का? फक्त तारीख पे तारीख, ही तारीख पे तारीख नाही मित्रांनो, एक काम असते, एक प्रोसेस असते आणि त्या प्रोसेसनुसार सगळ्या काही गोष्टी घडत असतात मित्रांनो. प्रत्येक वेळी लक्षात घ्या, प्रशासकीय कारभार हा फार वेगळा असतो. एखादा आदेश देणं आणि ते लगेच होणं हे असं नसतं. प्रशासकीय कारभार हा वेगळा असतो. त्यामुळे धुळे मंडळाचे पगारवाढ होत नाही झालेच 9 महिने झाले. पगारवाढीसाठी मित्रांनो आपल्याला 3-3 वर्षाचा कालावधी असतो बरं का. 3-3 महिने कालावधीचंच दिलं आहे ना, कालावधी दिला आहे की 9 महिने झाला नाही असं काय म्हणतायत का? हरी सर तुमचा नाद नाही, कसला नाद हो, तुमच्यासारखा मी सामान्य सुरक्षा रक्षक आहे, सामान्य कार्यकर्ता आहे आणि जे काही माझ्यापर्यंत माहिती येते ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आतून मी प्रयत्न करत असतो. काम करून यायचं आणि ते तुमच्यापर्यंत सर्व काही पोहोचवायचं हे साधन आपला हा चॅनल आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपला हा चॅनल पोहोचला पाहिजे. आपली चॅनलची ताकद म्हणजे आपण आहात आणि आपली ताकद हे आपणच वाढवली पाहिजे.
आपल्या कुटुंबामधले सदस्य असू देत, आपले मित्रपरिवार असू देत, त्यांनासुद्धा आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा मित्रांनो. माझ्या इथे जे काही ज्यांना ज्यांना सांगतोय म्हणजे आपले एम्प्लॉईज असतील किंवा आणखीन कोणी अधिकारी असतील त्यांना जर हे सांगितलं तर त्यांना खूप छान वाटतं या सगळ्या काही गोष्टी आणि पाहिल्यानंतर ते बोलतात की अरे हां, खूप छान तुमच्या सुरक्षा रक्षकांचं खूप छान सगळ्या काही गोष्टी आहेत, खूप छान तुमचा चॅनल आहे, सुरक्षा रक्षकांच्याबद्दलच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा त्यांना ऐकायला म्हणजे आम्हालाही माहिती याच्यातून मिळते असं सुद्धा बोललं जातं. या सगळ्या काही गोष्टी आम्ही काही करू शकतो येऊ का अनिल? येण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. त्या ठिकाणी बोललो ना की जास्त येऊ शकत नाही, आलात तर तुम्ही आझाद मैदान या ठिकाणीच येऊ शकतात, पुढे तिथून येऊ शकत नाही. विकास, मी त्याचा उल्लेख आता यामध्ये करणार नाही आहे. व्हॉट्सअपवरती मी सुद्धा ते पाहिलं, तुम्ही जे नवी मुंबईत तुर्भेमधलं म्हणालात त्याच्या संदर्भामध्ये अधिकची माहिती मी त्या संदर्भामध्ये घेईन आणि त्याविषयी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये त्यातल्या अधिकाऱ्यांना अध्यक्षांच्यापर्यंत ही सर्व काय बाब नक्कीच पोचवली जाईल आणि त्याच्यावरती काय त्या आस्थापनेवरती किंवा त्या सुरक्षा रक्षकाला विचारणा करून तिथे चौकशी वगैरे झाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि त्या पद्धतीने ते होईल असं मला वाटतं. अरे बापरे, लवकर तुमचे किती मेसेज येतात रे बाबा. जावेद शेख हाय. वेळ काढून सरकारचं मित्रांनो, सरकार म्हणजे आता कामगार मंत्री महोदयांनी आधीच आदेश दिलेले आहेत की माझं काही याच्यामध्ये दुमत नाही आहे, तुम्हाला जो चेंज करायचा त्या पद्धतीने मी मॅडमला सर्व काही आदेश दिलेत, अधिकारही त्यांना दिलेले आहेत आणि IAS officer आहेत, त्यांना अधिकार आहेत त्या सगळ्या काही गोष्टी. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मित्रांनो बोललेलं आहे की मागील व्हिडिओमध्ये सुद्धा तेच आहे की IAS अधिकारी आहेत, त्यांना अधिकार आहेत, त्या पद्धतीने त्यांचा अधिकाराचा ते वापर करतील आणि आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आपण पॉझिटिव्हली जाऊया, निगेटिव्हली नाही जाऊया की पॉझिटिव्ह सोमवारी आपल्याला काहीतरी चांगलं मिळेल ऐकायला. आज संजय दादा गेले होते, संजय दादांनी सर जरा चांगली माहिती दिलेली आहे आणि आनंद झाला त्या ठिकाणी आम्हाला ऐकून. लवकरच सोमवारीच सर्वांना मिळेलच ऐकायला. भरपूर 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 वेळ येतो, तुमचे प्रश्न काय संपत नाहीत. आपण नोकरी कायमची नाही करू शकत कारण कोणत्या साहेबांनी रागावले तर काम वरून काढतात आणि मग पगार पण टाईम टू टाईम नाही होत. मित्रांनो, काम हे काम असतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आपण मानसन्मान करायचा असतो, कारण सुरक्षा रक्षक म्हणजे जीवितांचे रक्षण करणे, मालमत्तेचे रक्षण करणे आणि तेथील अधिकाऱ्यांचे मानसन्मान करणे हा सुरक्षा रक्षकाचा आद्य कर्तव्य आहे मित्रांनो, आणि म्हणजेच सुरक्षा रक्षक आहे. त्यामुळे ते सुरक्षा रक्षक या सर्व काही गोष्टी आल्या, त्याच्यामध्ये आपलं काम जे आहे ते काम आपण चांगल्या पद्धतीने जर केलं तर आपल्याला कोण रागावणार नाही आहे आणि आपल्याला कामावरून पण काढून टाकणार नाहीत. धुळे मंडळाचा बरं, चला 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 मित्रांनो, भरपूर वेळ झालेला आहे, भरपूरसे सुरक्षा रक्षक अजून परत जोडले जात आहेत आणि खूपच वर्दीबद्दल बरं बरं, जय हिंद जय हिंद जय हिंद. चला, दिशा भूल करत आहेत पुढे ढकलण्यास कारण काय तर सुरक्षा रक्षकाची दिशाभूल नाही मित्रांनो, सुरक्षा रक्षकाची ज्यावेळेस एक नाही दिशाभूल नाही आहे असं सर्वांना जर वाटत असेल तर असं काही नाही आहे. आपल्याला सोमवारी त्याच्यावरती सगळ्या काही गोष्टीवरती पडदा पडेल एखाद्याचा. आणि आत्तापासूनच सर्व संघटना प्रतिनिधी बोललो ना मी तुम्हाला, सर्व संघटना प्रतिनिधी चर्चा विचार सर्व काय चालू आहेत की सोमवारी जर त्या ठिकाणी काय झालं काय नाही झालं तर काय करायचं काय नाही करायचं हे सगळं काय ठरवलं जातं आहे मित्रांनो. आत्तापासूनच ठरवायला सुरुवात केलेली आहे, चर्चा सर्वांच्या चालू आहेत, काय कसं काय असेल ते अधिकाऱ्यांशी चर्चा चालू आहेत, लिगली सगळ्या काय गोष्टी कशा करायच्या त्याच्या संदर्भात चालू आहेत, हे सगळ्या काय गोष्टी चालू आहेत. साहेब पण काही होणार नाही असे मला वाटते, फक्त गाजर दाखवत आहेत. अरे ते अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांचं गाजर आणि ह्याच्याशी काही संबंध नसतं बरं का शेळके साहेब, अधिकाऱ्यांचं नसतं. अधिकारी अधिकाऱ्यांचं काम असतं, ते काम करत असतात त्यांच्या पद्धतीने, त्यांना कुणाशीही काही नसतं, कोणतंही सरकार असो कोणत्याही पक्षाचं असो त्यांना ते काम करायचं आहे, बरोबर का. त्यामुळे त्याच्यामध्ये काही नाही, त्यांचं जे काम आहे आणि ते प्रॉपरली ते काम करत आहेत. आम्ही 2-3 वेळा त्याची माहिती घेतली तर तेच आणि तेच सगळं काय उत्तर आपल्याला मिळतं, तीच माहिती आपल्यापर्यंत येते फिरून. याचा अर्थ ते असं चुकीचं असेल असं नाही आहे ना जावेद. हो हो <laughs> माझ्यावरती नाही, आपल्या चॅनलवरती विश्वास ठेवा. आपल्या चॅनलमध्ये अरे मी नाही तर आपणच हा चॅनल चालवत आहे, माझ्या पश्चात कोण करणार आहात मित्र? सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो तुमच्या हातामध्ये, तुम्हालाच ह्या सगळ्या काही गोष्टी करायच्या आहेत, तुम्ही सगळं काही गोष्टी करत आहात. तर आता थांबूया मित्रांनो, भरपूरसा वेळ झालेला आहे. कोणी काहीही बोलू द्या सर, तुमच्यासारखी माहिती कोणी देत नाही, तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला धीर मिळतो. विजय हा आपलाच होणार आणि नक्की विजय हा आपलाच होणार आहे, सुरक्षा रक्षकांचाच विजय होणार. कारण इतक्या तळमळीनं सुरक्षा रक्षक ह्याच्यामध्ये उतरलेत ना, इतक्या तळमळीने इतका प्रश्न त्यांचा जिव्हाळीचा बनलेला आहे की त्यांच्या मित्रपरिवारामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या इतर सगळीकडे ही चर्चा चालू आहे. जिथे जाईल त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. एखाद्या कंपनीमध्ये जर गेलात, ते कंपनीमधले जर त्यांचे मित्र कोणी असतील, स्टाफ वगैरे असतील, ते म्हणते काय झालं हो तुमचं ते युनिफॉर्मचं काय होणार होतं, म्हणजे इतकी सगळीकडे चर्चा चालू आहे, इतका जिव्हाळीचा प्रश्न सगळीकडे झालेला आहे. आणि मग हा प्रश्न आपल्या सुरक्षा रक्षकांचा इतका जिव्हाळीचा झालेला हा भर कसा काय राहील? देवाकडे बाप्पाकडे आपण प्रार्थना केली, जिथे जाईल तिथं आपले सुरक्षा रक्षक साकडे घालत आहेत. ह्या सर्व काय आपल्याला आता जे पाठीमाग आपल्या शक्ती उभा राहते हळूहळू सगळ्या काय गोष्टी सुरक्षा रक्षकांचे त्यांचे आशीर्वाद हे नक्कीच चांगलं होईल मित्रांनो. आपण पॉझिटिव्ह थिंकिंग विचार करूया. सोमवारपर्यंत थांबा, सोमवारपर्यंत आणखीन काय माहिती येते 1-2 दिवसामध्ये त्याच्या संदर्भामध्ये पण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवूया. चला मित्रांनो, जय हिंद आणि भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत चॅनल आपला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब करा. घर असू देत, कुटुंबामधले असू देत, इतर कोणी आपले मित्रपरिवार असू देत, सर्वांना सांगा.
असाच आपला चॅनल. जय हिंद, जय हिंद. चला चला, जय हिंद, जय हिंद, जय हिंद सर्वांना. सत्यम, ओके निलेश, जय हिंद. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. नवीन आणखीन काही माहिती आली तर त्या संदर्भामध्ये सुद्धा लवकरच आणखीन अधिकची माहिती काय असेल तर तीसुद्धा माहिती तुमच्यासमोर ठेवली जाईल. काही इतर मंडळामधून काही सूचना असतील, सूचना जर आल्या त्या सूचनासुद्धा ठेवू. त्या सूचनेचं पालन व्यवस्थित करा. ज्या काही आता आधार अपडेट आहे ते आधार अपडेट आपणही करा आणि आपल्या सहकाऱ्यांनासुद्धा सांगा. आणि जर कोणाला समजत नसेल तर व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलमध्ये, ते जाऊन पहा, त्या व्हिडिओमध्ये संपूर्णतः माहिती आहे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आता थांबूया मित्रांनो. जय हिंद, नमस्कार.